वाडा शहरामध्ये तीनशेहून अधिक जणांनी रोजगार मेळाव्यात नोंदणी करून रोजगाराच्या संधीचा घेतला फायदा. आज वाडा शहरातील स्वामी विवेकानंद विद्या मंदिर वाडा व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने स्वामी विवेकानंद विद्या मंदिरच्या नूरबाग सभागृहात पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते. रोजगार उपलब्ध करण्यासाठी परिसरातील एकूण सतरा कंपन्यांनी सहभाग नोंदवला. रोजगार मेळाव्यात एकूण तीनशे उमेदवारांनी नोंदणी केली असून या कार्यक्रमासाठी रेणुका तम्मलवार, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार यांनी मार्गदर्शन करत मेळाव्याची सुरुवात झाली. शिक्षक संचलित शिक्षण संस्था सरचिटणीस विशाल कुलकर्णी, कोषाध्यक्ष जगदीश चित्ते, मुख्याध्यापक सुनील पाडवी, प्राचार्य सुरेंद्र खांडेकर, प्राचार्य रोहन चुबळे, रमेश मोरे, कनिष्ठ कौशल्य विकास अधिकारी बालाजी माने, वरिष्ठ लिपिक किरण साळवे, संचालक किरण अकॅडमी इत्यादी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, अ, मी रेणुका तम्मलवार, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र पालघर व स्वामी विवेकानंद आर्ट्स अ, सायन्स आणि कॉमर्स कॉलेज वाडा यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजगार मेळाव्याचे आयोजन अ, विद्या महाविद्यालयात करण्यात आले होते. अ, या रोजगार मेळाव्याला खूप मोठा प्रतिसाद अ, विद्यार्थ्यांनी, एम्प्लॉयरनी आणि महामंडळांनी दिलेला आहे. जवळपास सतरा कंपनी, अ, महामंडळ आणि तीनशेपेक्षा जास्त उमेदवारांनी इथं सहभाग नोंदवलेला आहे. अ, या उमेदवारांना आणि एम्प्लॉयरला, कंपनींना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम या कार्यालयामार्फत आणि अ, कॉलेजमार्फत अ, करून देण्यात आलेलं आहे. अशा इतर अनेक संधीचा लाभ घेण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास कार्यालय अ, यांच्याशी आपण संपर्क साधावा व विविध प्रकारच्या अ, ज्या काही प्रशिक्षणाच्या संधी आहेत याची सुद्धा आपण माहिती घ्यावी. धन्यवाद.